आपल्या बँकेच्या आपल्या बँकेच्या सुवर्ण महोत्सवी पन्नासाव्या वार्षिक सभेच्या निमित्ताने उपस्थित आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय चेअरमन युवराज शेठ बाणखेले, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनी, पत्रकार मित्र, उपस्थित सर्व सन्माननीयांचं प्रथमतः मी बँकेच्या वतीने स्वागत करतो. पन्नास वर्षांपूर्वी लोकनेते माजी खासदार स्वर्गीय किसनरावजी बाणखेले अण्णा यांनी बँकेची स्थापना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये केली. अनेक चढ उतार बँकेच्या वाटचालीमध्ये अण्णांनी पाहिले, परंतु खचून न जाता बँकेची वाटचाल अखंडपणे सुरू ठेवली. अनेक लोकांनी या कामी अण्णांना सहकार्य केलं आणि म्हणूनच आज आपण हा पन्नासावा सुवर्ण महोत्सवी दिवस पाहत आहोत, सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण पाहत आहोत. अनेक लोकांनी सहकार्य केल्यामुळे बँकेची प्रगती होऊ लागली. हे जरी पाहिलं तरी खऱ्या अर्थाने संपूर्ण बाणखेले कुटुंबियांचं मोठं योगदान या बँकेच्या जडणघडणीमध्ये, वाटचालीमध्ये आहे. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल, स्वर्गीय प्रल्हाद भाऊ ज्यांनी खंबीरपणे अण्णांना साथ दिली, त्यांच्या जीवनामध्ये अनेक संधी त्यांना आल्या, परंतु खंबीरपणे अण्णांच्या मागं उभं राहून या बँकेच्या प्रगतीसाठी त्यांनी मोलाचं योगदान दिलं. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात देखील बँकेची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. अनेक लोकांनी सहकार्य केलं आणि म्हणून बँक आज सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अतिशय सक्षमपणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभी आहे. गेल्या अडीच वर्षापूर्वी आपण सर्वांनी बँकेची निवडणूक बिनविरोध पार पाडली आणि त्यानंतर संचालक मंडळाने अध्यक्षपदाची धुरा सन्माननीय युवराज शेठ बाणखेले यांच्याकडे सोपवली. त्यांनी सुरुवातीपासूनच सर्व संचालकांना सोबत घेऊन कामाला धडाक्यात सुरुवात केली. वसुलीसाठी विशेष प्रयत्न केले, त्यामुळेच आपल्या बँकेचा net N P A zero percent झाला. शून्य टक्के नेट एन पी ए आणि तोही सातत्यपूर्ण. याचं निश्चितपणे श्रेय चेअरमन साहेब आपल्याला, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, विशेष करून सी ओ साहेब, सर्व स्टाफ यांना सगळ्यांना द्यावं लागेल. ठेवींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आपण जर थोडंसं पाहिलं का दोन अडीच वर्षापूर्वी तीनशे तीस कोटी रुपये बँकेच्या ठेवी होत्या, त्या आज चारशे पासष्ट कोटींच्या पुढे गेलेल्या आहे आणि एकतीस मार्चपर्यंत पाचशे कोटीचा टप्पा निश्चितपणे पार केला जाईल याची मला खात्री आहे.
कर्ज वाटप देखील अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे आणि नवीन दिलेली कर्ज याच्यामध्ये थकबाकी राहणार नाही याची काळजी सातत्याने संचालक मंडळ घेत आहे आणि म्हणूनच नवीन वाटप केलेल्या कर्जामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त वसुली आहे आणि म्हणून आपला net N P A zero percent आहे. या सर्व वाटचालीमध्ये आपल्या बँकेचे अभ्यासू सी ओ सन्माननीय सुरम साहेब, डेप्युटी सी ओ, सर्व अधिकारी, वसुली अधिकारी, सर्व स्टाफ यांचं देखील योगदान खूप मोठं आहे. सध्या या प आत्ताची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये खरं आर्थिक संस्थांना वाटचाल करणं खूप अवघड झालेलं आहे. अनेक बंधनं आर बी आयची बँकांवरती सहकार खात्याची येऊ घातलेली आहेत. अशाही परिस्थितीमध्ये सातत्याने अतिशय चांगलं कर्ज वाटप करून, चांगली वसुली करून बँक भक्कम पद्धतीने चालवण्याचं कामकाज हे संचालक मंडळ करीत आहे. झिरो पर्सेंट एन पी एचा नुकताच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या वतीने पुरस्कार आपल्या बँकेला मिळालेला आहे. ही निश्चित कौतुकाची गोष्ट आहे. एखाद्या मार्च एंडला zero percent N P A करणं आणि प्रत्येक महिन्याचा ongoing N P A zero percent ठेवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक महिन्याला सभासदाच्या कर्जाचा हप्ता हा आलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी सातत्याने त्याच्या मागं लागून हप्ता वसूल करणं यासाठी संचालक मंडळ, सर्व कर्मचारी, सर्व स्टाफ प्रयत्न करीत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा zero percent N B A N P A या ठिकाणी सातत्याने राखता आला. आजच्या परिस्थितीमध्ये zero point zero point one एवढा एन पी ए आपल्या बँकेचा आहे, परंतु मार्च दोन हजार पंचवीसला निश्चितपणे हा झिरो पर्सेंटच असणार आहे, यात काही वाद नाही. बँकेने नुकतीच ओतूर या ठिकाणी चौदावी शाखा चालू केली आणि त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. चाकण येथील शाखा देखील हायवे हायवे लगत प्रशस्त जागेत स्थलांतरित झाली आहे. अनेक बाबतीत बँकेची प्रगती गतिशील असून मोबाईल बँकिंग सेवा लवकरच ग्राहकांसाठी उपलब्ध होणार आहे आणि त्याची चाचणी देखील आत्ता चालू आहे. बँकेवरती आर बी आयचे कोणतेही निर्बंध नाहीत आणि काही कालापूर्वी आपलं पुणे जिल्हा हे कार्यक्षेत्र होतं, हे लगतचे जिल्हे त्याच्यामध्ये वाढ झाली होती, परंतु मला सांगायला अभिमान वाटतो का आता महाराष्ट्र राज्य हे संपूर्ण कार्यक्षेत्र आपल्या बँकेला दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचं निश्चितपणे मी आवर्जून सांगेल का आपले चेअरमन युवराज भाऊ बाणखेले, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि सी ओ साहेब यांचं जे नियोजन आहे या नियोजनामुळे आपली वाटचाल ही अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे.
पन्नास वर्षांपूर्वी अण्णांनी बँक स्थापन केली, त्यावेळेला जे स्वप्न अण्णांनी ठेवलं होतं निश्चितपणे ते सत्यात उतरलेलं आज दिसत आहे. गेल्या पन्नास वर्षाच्या काळामधील सतरा अठरा वर्ष या बँकेच्या संचालकपदी काम करण्याची संधी मला अण्णांनी दिली. दोन वेळेला उपाध्यक्षपद, तीन वेळेला अध्यक्षपद देऊन काम करण्याची संधी दिली आणि या वाटचालीत खारीचा वाटा उचलण्याची संधी दिली आणि म्हणूनच मी थोडंसं काही बँकेसाठी करू शकलो. हे मी मला खूप समाधान वाटतंय का अतिशय चांगली बँक आपली या ठिकाणी आहे. आपले सभासद अतिशय हुशार आणि अतिशय अभ्यासू आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच ही वाटचाल चालू आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये अनेक नवनवीन संकल्पना राबवण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. आपण सर्वांनी जे प्रेम आत्तापर्यंत दिलं असंच भविष्यात द्यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या आजच्या सुवर्ण महोत्सवी पन्नासाव्या वार्षिक सभेच्या निमित्ताने स्वागत करतो. अनेक संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व सन्माननीय सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.